Good morning friend, Shubhada's ब्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. कसे आहेत सगळेजण? सगळेजण मस्त आणि स्वस्त असाल. स्वस्त राहा, मस्त राहा आणि मजेत राहा. आज बघा हे संडे आहे आणि सकाळचे वाजलेले आहेत साडेसात. आज लवकर आवरून आम्ही निघालो तर कोकणामध्ये. तुम्हाला दाखवूच, तुम्ही आमच्याबरोबर राहा, कायम राहा, म्हणजे तुम्हाला समजेलच आम्ही कुठे कुठे जाणार आहे, कुठे कुठे चाललो आहे, तुम्हाला आम्ही दाखवूच. आणि काल संध्याकाळीच रात्रीच्या गाडीने दुबईला माझे दोन्ही मुली गेलेत, जावई मुली आणि माझा नातू.
ते गेले म्हणून आम्ही चाललोय.
हो, ते गे ते गेले म्हणून आम्ही आम्ही चाललो, नाही तर मग नातवाला सांभाळावं लागतं. त्याच्यामुळेच म्हणलं चला. मिस्टर म्हणले चल, ह्यांचंच असतं जास्त, हे खूप मला फोर्स केले, चल चल जाऊया आपण पण, जाऊया आपण पण. तेव्हा मग आम्ही निघालो आहे फायनली. आणि बघा आज माझं ना सगळं पर्सपासून सगळं मॅचिंग झालेलं आहे बघा ड्रेसला. <laughs> अचानक सगळं म्हणजे मोरया, गणपती महाराज की जय, की जय, येळकोट येळकोट जय मल्हार, सदा आनंदाचा येळकोट.
मंगलमूर्ती मोरया, गजानन महाराज की जय, एकविरा माता की जय, जय जय.
चला तर आम्ही निघालोय बघा आता. बघा सूर्य, सूर्य उगवलेला. चला आम्ही लागलोय आता हायवेला. आता संडे असल्यामुळे ट्रॅफिक आहे, तरी बऱ्यापैकी कमी आहे ना
काय
ट्रॅफिक एवढी सकाळची, म्हणजे या रस्त्यावर पाणी प्या, ठसका लागणार. ठसका ठसका पाणी देऊ का?
आता त्यांना म्हणायचं मी तुम्हाला कात्रजचा घाट दाखवते, कात्रजचा घाट दाखवते.
हा हो, येऊ दे तरी आता.
आला ना आता
कात्रजचा घाट आला. बापरे बघा
बोगदा बोगदा.
बोगदा आहे. हा बघा किती हे हे डोंगर डोंगर, खरं तर हे डोंगर पोख पोखरूनच हे केलेले रस्ते ते सगळे, म्हणून ते कात्रजचा बोगदा आता येईल बघा. हे घाट म्हणून तर म्हणतात ना घाटातनं बोगदा आहे पुढे.
आताचा हॉटेल बघायचे, मिसळचे जास्त हॉटेल आहेत ना या रस्त्याने,
सगळीकडे तेच.
मिसळ.
नाही नाही मला आरसा दिसत
हा दिसला का तुम्हाला आरसा?
असं आजूबाजूच दाखवायचं एक रोज का
येऊ दे ना त्याला. बघा या साईड.
लांबून दाखवायचं, लांबून दाखवायचं ते दिसतो लगेच.
ठीक आहे, बोगदा आलाच आहे. मागच्या वेळेस आपण बोगद्यातनं गेलो होतो. कुठे गेलो होतो? बोगद्यात कुठे गेलो होतो? त्यावेळेस बोगद्यातनं काढला होता नाही, कात्रजचे हे केलं होतं. तर बघा बोगदा मस्त, हे बघा कसं वाटतं बघा मस्त. जवळजवळ पाच मिनिटाचा बोगदा असेल ना, पाच मिनिटाचा बोगदा आहे, पाच मिनिटाचा. टू व्हीलरवर अजून छान वाटतं.
हे बघा कात्रजचा बोगदा किती मोठा आहे. मला व्हिडिओ काढावा असं वाटलं इथल्या बोगद्याचा, म्हणून म्हणलं हा सगळ्या शेवटपर्यंत आपण व्हिडिओ काढूया म्हटला. पूर्ण बोगदा संपेपर्यंत व्हिडिओ काढणार आहे मग, म्हणून मी हा व्हिडिओ काढलाय. असं वरती लाईट बघा किती छान वाटतंय. सगळं संपूर्ण आतमध्ये अंधार असतो आणि फक्त असे वरती लाईट आणि गाड्यांची उजेड, त्याच्यामुळे हा बोगदा खूप छान वाटतो बोगद्यातनं जाताना.
एवढा मोठा बोगदा आहे,
आम्ही चाललोय फोर व्हीलरमधनं, पण
केवढा मोठा आहे म्हणलं,
सव्वा किलोमीटरचा आहे,
टू व्हीलरवर तर खूपच छान वाटतं. म्हणजे
सव्वा किलोमीटरचा आहे.
तेराशे मीटर आहे.
हो का? आला, संपत आला ना, संपला आता, the end. Wow. हे बघा गाडीचं काय प्रॉब्लेम झालाय, काय झालंय मग गाडीचं?
काय झालं नाही,
व्हील व्हील अरेंजमेंट आहे ना,
काय नाही, अरेंजमेंट नाही, अलॉटमेंट.
अलर्टमेंट अलर्टमेंट आहे ना,
ही अलॉटमेंट त्यांनी नीट केली नाही, त्यामुळं स्टेअरिंग एका बाजूला थोडंसं ओढतं डाव्या बाजूला.
ओढलं. हा डाव्या बाजूला ओढलं जाते, त्याच्यामुळे ना आता टायरचं दुकान जिथं असेल ना तिथं ते ॲडजस्ट करणार करणारे असते हे कॉम्प्युटरवर, तर ते करावं लागणार आहे, नाहीतर हात दुखून येईल. <laughs> आता गेलं सगळं सर्व्हिसिंग केली, पण त्याच्यामध्ये त्यांनी ना व्यवस्थित नाही केलेलं, त्याच्यामुळे ते क- आता ते करून घ्यावं लागणार आहे. एक काम वाढलेलं आहे आता बघा. आता आम्ही जेव्हा नाश्त्याला थांबू त्यावेळेस ते काम करावं लागणार आहे. तर आता इथे बघा एवढी ट्रॅफिक नाही आहे, त्यामुळे रस्ता मोकळा आहे.
आता काय करते?
नाही आता कुठलं घाट हे झाला,
घाट गेल्यावर
मग घाटमध्ये काढत होते, ओरडा लागले ना तुम्ही.
खंबाटकी.
खंबाटकी घाटा, खंबाटकी घाट गेला आता. मी काढणार होती घाटाचा व्हिडिओ, पण मिस्टर ओरडायला लागले सारखा मोबाईल हातात धरते, म्हणलं जाऊ दे. घाट बघितला, मनसोक्त घाट बघितला आणि घाट संपल्यानंतर म्हणलं चला आता व्हिडिओ काढूया. चला आता पुढचं तुम्हाला दाखवते सीन.
पुढं आता महाबळेश्वर फाटा आहे.
हा हो का, पुढे महाबळेश्वर फाटा येईल.
महाबळेश्वर, पाचगणी, वाई.
ओके,
इथून आता उजवीकडे गेलं की महाबळेश्वर, इथून पस्तीस किलोमीटर, पाचगणी अठरा किलोमीटर, वाई बारा किलोमीटर.
मला बघा सगळं एवढं माहिती आहे, किलोमीटर किलोमीटर किलोमीटर.
पस्तीस वर्ष झाले हेच करतोय मी, फिरतोच आहे नुसता.
हो फिरतोच आहे. तुम्हाला काय एवढं फिरतं काय?
वाईला जात नाही का नेहमी?
हा वाईला जात आहे.
आता बघ इथं बोर्ड आहे बघ, तुला बोर्डावर किती किलोमीटर दिसतं बघ. महाबळेश्वर किती आहे, पुणे किती आहे आणि वाई किती आहे. हे बघ इथं बोर्ड आहे पुढं डाव्या हाताला, तुला दिसल बघ आता.
हम्म.
पुढं
हे कसं हे फिरतीवर असल्यामुळे ह्यांना सगळं माहित असतं कुठं काय आहे काय नाही.
हे बघ सातारा, महाबळेश्वर, वाई.
हम्म.
हे बघ इकडे सगळं वाई आहे, हे समोरचं वाई सगळं.
हा इकडं वाई आहे. तर ह्यांचं कसं मिस्टरांचं वाई, सातारा, कोल्हापूर इकडे जाणं असतं, त्याच्या माहिती आहे. आपण कधीतरीच बाहेर पडतो.
हे बघ इथून डाव्या बाजूला सगळं महाबळेश्वरला जातं. डाव्या बाजूला सर्व्हिस रोड, इथून राईट मारला की डायरेक्ट महाबळेश्वर.
सग महाबळेश्वर आहे का? हा
हे बघ, या ब्रिज खालनं महाबळेश्वर.
ओके. यांच्याकडनं सगळी माहिती घ्या. टू टुरिस्ट हे पाहिजे तुम्ही, काय ते का काय म्हणतात त्याला, अं, ते मार्गदर्शन करतात ना, कुठं काय कुठं काय. चला हॉटेल आलंय बघा, विरंगुळा हॉटेल. हे पहा इथं आलेलं आहे. तर नाश्त्यासाठी गाडी पार्क करतोय आता, इथं थांबणार आहे. बघा, गाडी पार्क करतात हे. थालपीठ मागवलंय, <laughs> थालपीठ मागवलंय बघा.
काय चांगलं असतं थालपीठ बोंबलायला.
आता काय बघूया खाऊन तरी. आम्ही आता नाश्ता करून निघालोय बघा. आता विरंगुळाला नाश्ता केला, हॉटेल विरंगुळा. चला आता लागलो हायवेला. नाश्ता म्हणजे काय. चला आता तुम्हाला अपडेट्स देत राहू आम्ही कुठे जा चाललोय ते. चला कंटिन्यू व्हिडिओ बघत राहा आमचा. हे बघा एक भा इथे ना एक भारती मोटर्स म्हणून ना इथे हे होतं, हे बघा भारती मोटर्स म्हणून होतं. तर साताऱ्यालाच हो.
साताऱ्याला
तर तिथं हे हे उतरले, गाडी थांबवली आम्ही आणि ते जाऊन विचारतात तर तिथं काय अवेलेबल नाही. आणि त्यांनी तर बोर्डवर मोठ्या अक्षरात लिहिलं होतं की इथे गाडीचं चांगलं मोठ्या अक्षरात लिहिलं होतं, गाडीचं व्हील अलाइनमेंट म्हणून असं लिहिलं होतं. पण काय तिथं होत नाही म्हणून तो त्यांनी सांगत होता की दुसरीकडे ॲड्रेस सांगत होता, थोडं पुढे जा, सर्व्हिस रोड लागेल, खाली गेल्यानंतर मग तिथे डाव्या साईडलाच आहे. अशी बघा तिथं नुसतं बोर्ड लिहिलं होतं पण काही झालेलं नाही, तिथे करत नाही.
या सर्वांनी. रिअल
त्याच्यामुळे मग आता पुढे बघूया कुठे आहे का.
जिल्हा सांगली अल्ताफ हुजरे सैफुल
साताऱ्यात
हा ना, हम्म.
आज दिसतो.
वरद वैदेही
उगी ती स्टेरिंग इकडे डाव्या साईडला व्हायला लागलं तर कशाला उगीच रिस्क घ्यायचं, हात दुखून येईल नुसतं.
दत्ता चौगले राहणार डोमळे, तालुका करवीरचे श्रोते.
हे बघा इकडं आम्ही आता साताऱ्यामध्ये बसलोय
अतुल गौतमी भोंगळे, ई बी कांबळे, येळवळ येथून.
सर्व्हिस रोडवर ना.
रेवा अनिता राहुल भांबिष्टे, कबनूरचे श्रोते.
ते एकदा चा ह्याचं केलं ना, स्टेरिंगचं एकदा केलं म्हणजे मग काय प्रश्न नाही.
मेघना
ये सातारा की एंट्री.
तर रंगोली रसिक श्रोता संघ सुधीर शिरोडकर, शिरोडकर आणि परत मुक्तांजली रांगोळी
सातारा डाव्या साईडला म्हणलं ना कुठे, हे गजानन ऑटोमोबाईल्स
जिल्हा
नाही नाही, तिथं सगळं मोठे हे असतं.
नाही का? नाही का?
टायर हाऊस मध्ये आहे बघ असल.
टायर हाऊस इथे बघा, टायर हाऊस इथे बघा, टायर हाऊस आलं कुत्रं. <laughs>
एवढे एकच लाईन बेड आहे काय?
हा ना, चला आता करून घ्यायचं गाडीचं स्टेरिंगचं. हे बघा इथं आहे, आता इथं गाडी हे चढवतील. हे बघा हे बोलतात आणि हे हा माणूस हे करून देणार. आता किती वेळ लागतो कोणास ठाऊक. फायनली हे दुकान मिळालं आम्हाला आणि तिथे हे बघा गाडीचे प्रोसिजर चालू झाली. कॉम्प्युटरवर करतात हे. सगळ्या चाकाला चाकाला त्यांनी हे लावलेलं बघा, ते कॉम्प्युटरवर दिसतं सगळं ते. व्हील अलाइनमेंट चालू झालं आणि कमी खर्चामध्ये झालं तिथे. ठीक आहे, हे बघा कॉम्प्युटरवर बघा कसं क बघणं चालू आहे. मी तिथे गाडीच्या जवळ उभारून पाहत होते काय करतो तो हा माणूस. हे बघा त्यांनी आतनं सुद्धा स्टेरिंगचं बघा करत होता. डाव्या साईडला जातं ते स्टेरिंग कशामुळे जातं तर त्याच्याकडे होतं हत्यार, ते ॲडजस्ट करत होता तो. मी पाहत उभारले होते सगळं. कॉम्प्युटरवर काम झालं बघा एकदाचं गाडीचं काम झालं, एकदाचं गाडीचं काम. आता आम्ही निघूया पाच मिनिटात. हे बघा आम्ही स्टेरिंगचं काम करून घेतलं, आता निघालोय. आता बघा हे हात सोडून सुद्धा म्हणजे गाडी चालू शकतात, स्टेरिंग म्हणजे तसंच राहतं, नाही तर डाव्या साईडला होत होतं.
बॅलन्स
बॅलन्स हो ना, मग स्टेरिंग म्हणजे काय बॅलन्स. जरा घाट मला वाटलं खूप मोठा घाट असेल, छोटा घाट आहे.
छोटा आहे.
हा कुठला घाट आहे आता?
तर काय माहिती, मी रोज येतो इकडं.
नाही इथे नाव असेल नाव.
कसलं नाव आणि काय,
<laughs> गाव नाव नाही का?
छोटा घाट आहे ते काय
हम्म हम्म छोटा घाट आहे. कसं मधी थांबून थांबून असं घाट आहे वाटतं. हा स्वागत आहे लिहिलेलं आहे, हॉ हा हॉटेल स्वागत आहे, हॉटेल स्वागत, जेवण तयार आहे लिहिलंय बघा. <laughs>
ते दोनला आलं तरी तयारच म्हणून लिहिलेलं असतं.
<laughs> आता संपला घाट, सरळ आहे बघा आता. हे बघा, फायनली आम्ही गणपतीपुळ्याला पोचलो. आता वाजलेत किती?
हे बघ कुठे जायचं तिथे, तिथून करायचं असं म्हणजे मागचं दिसतं.
किती वाजले? थांबा.
हे आमच्या हॉटेलमधून हा व्ह्यू आहे.
आत माझं ना नाही, माझं ना मोबाईल ना बॅटरी स्लो झाली होती, म्हणजे झिरोच, मोबाईल बंदच पडला होता. त्याच्यामुळे आत्ता आल्या आल्या चार्जिंगला लावलेलं आहे, अजून बॅटरी चार्ज व्हायची. आणि हे बघा मस्तपैकी हॉटेल आहे, छानपैकी रूम मिळाली.
इकडं इकडं इकडं.
हो, रूम मिळाली आहे. हे बघा आमचं आल्या आल्या ना पसारा टाकलेला, इतका कंटाळा. हे बघा आत्ता आम्ही, हे बघा ही रूम कशी आहे. मला तर आल्या आल्या म्हणजे रूम फ्रेश छान बघून ना, फ्रेश बघून ना मनाला पण फ्रेश वाटलं छानपैकी. रूम आता हे
हॅलो, चहा आहे का आपल्याकडे? चहा आहे का?
हे होतात फ्रेश रेडी होतात, तयार होतात.
नाही नाही, पण इथं आहे का तुमच्याकडे चहा?
हे बघा हॉटेलवाल्यांनी दिलेली किट दिलेली आहे, कंगवा, दोन ब्रश, पेस्ट अशी दिलेली आहे.
अच्छा, ओके ओके. नाही, असं विचारलं मी.
चला मी तुम्हाला दाखवते इथला व्ह्यू खूपच सुंदर आहे.
हॅलो,
नाही आहे का?
बाजूलाच रेस्टॉरंट आहे, तुम्हाला तिथे या.
हां,
बाजूला रेस्टॉरंट आहे आपलं, सर्व्हिस रूम मध्ये नाही आहे.
हो हो हो, बर बर, जाऊ दे. हे पहा इतकं सुंदर व्ह्यू. हे पहा नारळाची झाडं आणि ही गॅलरी आहे. हे बघा तुम्हाला दिसत असेल ही गॅलरी. हे बघा बॅक साईडला सुंदर व्ह्यू. आत्ता आम्हाला येऊन दहा मिनिटच झाली फक्त. किती उशीर. मग मी म्हटलं आज गणपतीपुळे येतं का नाही कुणास ठाऊक म्हणलं ह्यांना, <laughs> नाहीतर इथंच गाडीतच झोपावं लागेल. चला फायनली आता हे पहा कशी दिसते आमची रूम. ही मस्त रूम मिळाली आहे, फ्रेश वाटतं. अशी जर रूम असेल ना तर आपल्याला राहायला पण बरं. चला तर आम्ही आता थोडीशी घेतो विश्रांती आणि पुन्हा मग नंतर निघताना तुम्हाला गणपतीचं दर्शन दर्शन घेताना तिकडं मंदिरामध्ये गेल्यानंतर पुन्हा तुम्हाला भेटतो. चला तर मग भेटूया अशाच नवीन एका ब्लॉग्समध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.